भाऊचा फोन. हा भाऊ, बोल ना. मी शेतात आहे रे. बर बर, आई वगैरे सगळे चांगले आहे. तू कसा आहेस? बर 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 बर. तुझं कसं पुण्याला कसं चालू आहे तुझं? पैशाची अडचण? किती पाहिजेत पैसे तुला? बर ठीक आहे, मी बघतो काहीतरी. हा चालतं चालतं, बघतो बघतो काहीतरी. ओके.
अहो.
हा बोल ना.
कोणाचा फोन होता?
तो आपल्या खालच्या वळीतला नाही का बापू?
हा ते बापू होय.
हा, ते पुण्याला असते, ते त्यांचा फोन होता.
काय झालं, काय म्हणत होते ते पैशाचं?
ते थोडेसे पैसे मागत होते, ते आई आजारी होती म्हणून थोडे पैसे बघू म्हणत होता, ॲडजस्ट होते.
आपलेच वांदे चालले तर तुम्ही कसं काय हो देतो बोललात?
बघूयात, काहीतरी करूयात आपण ॲडजस्ट. त्याची आई आजारी आहे म्हणल्यावर थोडंसं काहीतरी करावं लागेल इकडे. ते आपलं एक शेळीचं पाटरू आहे, ते तेवढं विकून काहीतरी करावं म्हणतो, त्याला द्यावं म्हणतो.
आपलेच खायचे पियचे वांदे आहेत आणि तुम्ही हो बोलून बसलात. कुठून देणार होता तर त्यांना पैसे?
बघूयात आता, काहीतरी करावं लागेल.
किती लोकांसाठी ऍडजस्टमेंट करतात हो तुम्ही? तुमच्यासाठी येते का कोणतरी?
नाही, बघूयात आता त्याला. खरंच आता दवाखान्याचं काम आहे, त्याची आई आजारी आहे म्हणलं काहीतरी करावंच लागेल ना आपल्याला.
जेव्हा तुम्हाला गरज पडते तेव्हा कोणी येत नाही आणि आता तुम्ही दुसऱ्याला मदत करायला.
कसं आहे माहिती आहे का चकुल, आपल्यापासून कोणाला सुख मिळत असेल तर आपण थोडं दुःख सहन करायला काय हरकत आहे? त्याच्यामुळं आपण कधी कुणाच्या वाईट वेळेला आपण हे नाही, नावं ठेवायची नाही. आपल्यापासून काय फुल नाही फुलाची पाकळी काय मदत होती का ती बघायचं. तर आपण भविष्यामध्ये आपण कुणाची अपेक्षा करत नाही की त्यांना आपल्याला दिलेच पाहिजे की असंच नाही, पण आपल्यापासून थोडं कोणाला दुःख आपलं सुख भेटत असेल तर थोडं दुःख सहन करायला आपल्याला काय हरकत आहे?
मग तुमचं खरं आहे व, पण पहिले सारखी माणसं राहिले नाही तर आता सगळी मतलबी दुनिया आहे. तुम्ही सगळ्यांना मदत करतात, तुमच्या वेळेस कोणी येत नाही.
ते पण तुझं खरं आहे बरं का, पण बघूया आता आपल्यापासून जेवढी मदत होती तेवढं आपण करणार. काय ह्याच्या पुढे तर आपण काय करू शकत नाही.